श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, लवकरच श्रावणी अमावस्या येत आहे आणि ही श्रावणातली अमावस्या जी आहे ती येत आहे श्रावण सोमवारी. त्याच्यामुळे हा जो दिवस आहे तो फार महत्त्वाचा बनला आहे. याच दिवशी पिठोरी अमावस्यासुद्धा म्हणतात. म्हणजे श्रावणातली जी अमावस्या असते तिला आपण पिठोरी अमावस्या म्हणतो. याच दिवशी bailpola असतो. म्हणजे असे खूप सारे चांगले दिवस जे आहेत, शुभ योग जे आहे ते एकाच दिवशी आहे आणि ते आहे दोन सप्टेंबरला. तर दोन सप्टेंबरला श्रावण सोमवार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अत्यंत प्रभावी असा उपाय की जो केल्याने आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती सुधारते, भगवान भोलेनाथांचे आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतात आणि आपलं दारिद्र्य जे आहे ते सुद्धा दूर होतं. त्याचबरोबर या दिवशी नक्की उपवास करायचा आहे की नाही, श्रावण सोमवार या दिवशी करायचा की नाही, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवारचा उपवास आपण करतो. जन्माष्टमी झाली ती पण श्रावण सोमवारी होती. त्यावेळी दु दुहेरी व्रताने सर्वजण खूप आनंदी होते. आणि आतासुद्धा श्रावणातला सोम शेवटचा जो सोमवार आहे तो आहे पाचवा श्रावण सोमवार आणि तो आहे दोन सप्टेंबरला. दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या किंवा मग पिठोरी अमावस्यासुद्धा आहे. आता अशामध्ये बऱ्याच जणांना प्रश्न आहे की या दिवशी आपण उपवास करावा का? तर बघा, दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांपासून तर तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस वाजेपर्यंत सोमवती अमावस्या असणार आहे. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला आपल्याला पिठोरी अमावस्या साजरी करायची आहे. अशा परिस्थितीमध्ये पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ देखील मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी ही तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत आणि उपवास आपल्याला करायचा आहे. हा जो योग आहे तो पाचव्या सोमवारचा दुर्मिळ योग एकाहत्तर वर्षानंतर जुळून आला आहे. दोन सप्टेंबरला शिवामुठ ही सातू असणार आहे आणि या दिवशी आपल्याला शिवामुठ सातूची वाहत असताना शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा मनातील सर्व इच्छा पूर्ण कररे देवा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तुम्ही आता ही शिवामूठ मंदिरामध्ये जाऊन वाहू शकता, शिवमंदिरामध्ये जाऊन वाहू शकता किंवा अगदी तुमच्या घरीसुद्धा ही शिवामूठ तुम्ही वाहू शकता. आता हा जो दिवस आहे श्रावणी सोमवार प्लस अमावस्या, तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी आपल्याला पाच कणकेच्या दिव्यांचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तो उपाय आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी bailpola आहे आणि या दिवशी घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी आपण पिठोरी अमावस्याचं व्रतसुद्धा करत असतो. ज्या घरामध्ये गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. अनेक घरांमध्ये भाताची खीर हा खास नैवेद्य पिठोरी अमावस्येला केला जातो. बऱ्याच ठिकाणी फक्त पिठाचेच पदार्थ बनवले जातात.
या दिवशी अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी सुद्धा उपाय केले जातात. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये आपण bailpola साजरा करत असतो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर नेऊन त्यांना उटणं लावणं, त्यांना अंघोळ घालून विविध वस्त्रांनी आणि दागिन्यांनी सजवलं जातं. प्रत्येक बैलाची आपण पूजा करतो आणि पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दाखवत असतो. ज्या घरामध्ये बैल नसतात तर ते लोक मातीच्या बैलांची पूजा करतात आणि बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर या दिवसामध्ये आपल्याला संध्याकाळच्या वेळी पाच कणकेचे दिवे तयार करायचे आहे. हे पाच कणकेचे दिवे तयार करत असताना म्हणजे कणिक मळत असताना त्याच्यामध्ये मीठ घालू नये. याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे आणि कडक असं पीठ मळून घ्यायचं आहे किंवा कणिक भिजवून घ्यायचं आहे आणि याचे पाच कणकेचे दिवे बनवायचे आहेत. हे कणकेचे दिवे जे आहेत त्यांच्यामध्ये दोन दुहेरी वात घालायचे आहे आणि हे पाच दिवे जे आहे ते आपल्याला विड्याच्या पानावरती ठेवायचे आहे. याच्यासाठी आपल्याला पाच विड्याची पाने लागणार आहेत. आपल्याला हा उपाय आपल्या देवघरामध्ये करायचा आहे, कारण का की तिथे देवघरामध्ये माता लक्ष्मी असते, भगवान विष्णू असतात, भगवान भोलेनाथ असतात, म्हणजे सर्वच देवता जे आहेत, आपली कुलदेवी असेल, कुलदेवता आहे, तर हे सर्वच देवता आपले देवघरामध्येच असतात. तर मग हा उपाय आपल्याला किंवा ही सेवा आपल्याला देवघरासमोरच करायची आहे. तर पाच दिवे आपल्याला घ्यायचे आहेत, कणकेचे बनवून घ्यायचे आहेत. हे दिवे जे आहे ते खाऊची पानं जी असतात तर अशी पाच पानं घ्यायची आहे, त्यांच्यावरती अखंड अशा अक्षता ठेवायच्या आहे, यांच्यावरती हे दिवे जे आहेत ते ठेवायचे आहे. दोन वातींची एक वात करून असा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल तुम्ही टाकू शकता आणि हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. हे पाच दिवे जे आहे ते देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला महामृत्युंजय मंत्राचं पाठ पठण करायचं आहे. तुम्हाला जर म्हणता येणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि तिथेच बसून तुम्ही तो ऐकण्याचा तरी प्रयत्न करा. अशा पद्धतीने आपण महामृत्युंजय मंत्र म्हटला की त्याच्यानंतर काय करायचं आहे, यापैकी एक जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि बाकीचे चार जे दिवे आहेत ते आपल्याला आपल्या मुख्यद्वारावरती ठेवायचे आहे. आता हे दिवे मुख्यद्वारावरती कसे ठेवाल तर एका साईडला दोन आणि एका साईडला दोन अशा पद्धतीने हे कणकेचे दोन दोन दिवे जे आहेत ते मुख्यद्वारावरती आपल्याला संध्याकाळच्या वेळी ठेवायचे आहे. बघा, श्रावण महिना संपत आहे आणि श्रावण महिना याच दिवशी संपतो, तर मग आपण भगवान भोलेनाथांचं स्वागत आपल्या घरामध्ये या दिवशीसुद्धा करायचं आहे. आणि संध्याकाळी ज्या घरासमोर दिवा लावलेला असतो तिथे माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे येतात आणि त्यांना भरभरून आशीर्वाद देतात. तर मग त्याच्यामुळे आपण असा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. ते किती वेळ चालले पाहिजे, तर हे जे दिवे आहेत ते साधारणतः आपली जोपर्यंत आतमध्ये सेवा चालू आहे, आपण काहीतरी सेवा तर करतोच आणि त्यातल्या त्यात संध्याकाळच्या वेळी आपल्या सेवा चालू असतात किंवा आपण करत असतो, तर तुम्ही त्या सेवा होईपर्यंत किंवा मग साधारणतः अर्धा पाऊण तासापर्यंत हे दिवे चालतील अशा पद्धतीने आपल्याला हे दिवे जे आहे ते ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही हे जे कणकेचे दिवे आहेत तर यांच्यामधल्या वाती जर शिल्लक असतील तर त्या वाती काढून घ्यायच्या आहे. व्यवस्थित अशा वाती काढायच्या आहे, कारण वातींचे जे छोटे छोटे भाग जे असतात तर ते त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये चिकटलेले असतात आणि हे हे जे दिवे आहे ते आपल्याला गाईला खायला घालायचे आहे. तर मग दुसऱ्या दिवशी तुम्ही बाहेर घराच्या बाहेर ठेवून या, गाई जिथून खाऊन जाईल किंवा मग कुत्रा वगैरे खाऊन जाईल अशा पद्धतीने आपल्याला हे दिवे जे आहे ते ठेवायचे आहे. जर ते शक्य नसेल तर भूमीमध्ये हे दिवे जे आहे ते विसर्जित करून द्या. अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तुम्ही जर महामृत्युंजय मंत्राचं पठण तुमच्या घरामध्ये कराल आणि ते पण अमावस्या तिथीला कराल तर तुमच्या घरावरती कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाहीत. महामृत्युंजय मन मंत्र हा अतिशय प्रभावी आहे. तो आपल्याला खूप संकटांपासून, अडचणींपासून दूर ठेवत असतो. कोणत्याही प्रकारचे अपघात होत असतील आपल्या घरामध्ये किंवा मग कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टी घडत असतील तर त्या वाईट गोष्टींपासून आपण नक्कीच वाचू शकतो जर आपण महामृत्युंजय मंत्राचं पठण केलं तर. आणि महामृत्युंजय मंत्राचं पठण केल्यामुळे भगवान शिवशंकरांचे आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.